सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस.
म्हणजे एका रोपाचा बत्तीस फूट आहे.
हो हो बत्तीस.
हम्म. आणि कांडी किती वेळ गेले असतील बरं?
भेंडी ह्या गड्ड्याची कमी आहे थोडी, आतमध्ये तीस कांड्याच्या पुढे गेले.
साईडला हां, तीस कांड्याच्या पुढे गेलाय.
हम्म तीस कांड्याच्या पुढे गेले.
जोरात झालाय फुटवा.
नाही, चांगला आहे फुटवा,
हम्म. त्यांनी हो, त्याच्यामध्ये पण बघा ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा तेरा चौदा इथं पण आहे.
साईज सगळी सारखी आहे. हम्म हम्म
हां, ॲव्हरेज सरासरी एक
पंच्याहत्तरच्या पुढे दिलं वाटतं.
पंच्याहत्तर टनच्या पुढं जाणार.
हम्म हम्म हम्म
हम्म. त्याच्या आपल्याला चौदा महिने झाले का पूर्ण त्याला?
हम्म चौदा महिने.
ऑगस्ट ते ऑगस्ट आणि हे वरचे
आपलं सोयाबीन असल्यामुळं कसला थोडा सोयाबीन निघाल्या सुधारला ऊस.
हम्म खरं आहे. आपण ती एक ओळमध्ये सोयाबीन घेतलं होतं ना, दोन ओळी सोयाबीन, सॉरी, बरोबर.
हम्म दोन वळी. हम्म
आत्ता आपण नवीन पन्नास हजार रोपांची लागवड केली.
हो हो.
हम्म.